Ashwini. तर आज बनवायचं आहे आपल्याला गव्हाच्या पिठापासून चकली. तर मी इथं पाहू शकता एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ आपल्याला असं चांगलं हे करून बांधून घ्यायचं आहे. ह्याच्याने आपलं पीठ छान खुसखुशीत होते. शकता मी इथं कुकर घेतला आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. तर आपल्याला मध्ये प्लेट घालून घ्यायचं आहे आणि एक छोटी कटोरी घेतली आहे, त्याच्यात मी हे ठेवणार आहे. बांधून ठेवलेलं आपलं पीठ त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. पाहू शकता आपले वाफ आले आहे, खूप गरम राहते, सावकाश काढा. हे पाहू शकता छान असं आपलं पीठ हे झालं आहे. तर पाहू शकता हे पीठ आपलं चांगलं हे झालं आहे. तर आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे चांगलं. पण इथं पीठ चाळून घेतलं आहे चांगलं. तर आपल्याला थोडेसे तीळ हे साहित्य काढून घेतलं आहे आपण. मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि ओवा घेतला आहे थोडासा, लाल तिखट आणि तीळ घेतले आहे थोडेसे. तर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मी पहिलं तीळ टाकत आहे, नमक घालून घेते, हळद, धने पावडर, जिरे पावडर, ओवा आणि लाल तिखट. आपल्याला इथं तेल चांगलं गरम करून घेतलेलं घेतलं आहे मी, पाहू शकता. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता छान असं मिक्स करून घ्या. एकदम खुसखुशीत चकली होते ह्या प्रमाणात केल्यानंतर. पाहू शकता ह्याच्या पण आपल्याला गोट्या फोडायच्या आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला इथं थोडं थोडं पाणी करून चुरून घ्यायचं आहे पीठ. एकदाच ओतू नका तुम्ही, थोडं थोडं पाणी घालून टाका, चुरायचं आहे. पाहू शकता आपल्याला इथं कढई ठेवली आहे, तर तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. पाहू शकता मी इथं तीन गोळे केले आहेत छान असे. तर आपल्याला सो सोऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता इथं मी कागद शकता. तर आपल्याला छान असं प्रेस करून करायचं आहे. हे असं चिटकून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता पाहू शकता मी दुसरी पण करून दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता, छान असं आपल्याला उचलायला पण सोपं जाते. तर छान असं तळून पाहू शकता आपल्या चकल्या तयार करून घेतल्या आहेत, तर तळायच्या आहेत आपल्याला. तर मी दोन प्लेट केले आहेत. हे पाहू शकता छान अशा गोल गोल छान झाले आहेत. आपल्या इथं तेल गरम झालं आहे चांगलं, तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता. तर मी एक एकच टाकत आहे. गॅस मीडियम ठेवा. पाहू शकता छान असं दोन्ही साईडला भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे सॉरी. एकदम कुरकुरीत छान होतात. पाहू शकता इथं छान असे आपली चकली भाजली आहे. तर आपल्याला दुसऱ्या पण अशाच भाजून घ्यायच्या आहेत. पाहू शकता आपल्या चकल्या छान अशा भाजल्या आहेत. पाहू शकता पाहू शकता पाहू शकता आपल्या चकल्या तयार आहेत. एकदम खुसखुशीत अशा चकल्या आपल्या तयार आहेत. पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.